आज पाचव्या टप्प्याचं जे मतदान चालू आहे, आज आपण सर्वजण भिवंडी लोकसभा क्षेत्रात आहोत.
खाली
मी सर्व मतदारांना आवाहन करेन की पहिला तर आपण सगळ्यांनी आपला मतदानाचा हक्क बजावावा, कारण लोकशाहीमध्ये हा मिळाला सर्वात मोठा अधिकार आणि आज खरोखरच ही वेळ येऊन ठेपलेली आहे का तो अधिकार आपल्याला बजावायलाच लागेल, कारण जर देशाचं संविधानच धोक्यात आलेलं आहे तर अशा वेळेस तुम्ही आम्ही सर्वांनी कर्तव्यदक्ष राहून जास्तीत जास्त आपलं आपल्या परिवाराचं मतदान करून घ्यावं, जेणेकरून ही लोकशाही हा देश कायम अबाधित राहायला पाहिजे, अशा प्रकारचं आवाहन मी आज सर्व नागरिकांना करतो.
एकूणच ज्या पद्धतीनं संपूर्ण प्रचारादरम्यान आपण ठिकठिकाणी फिरलात, आरोप प्रत्यारोप झालेत, शेवटच्या क्षणी आता काय वाटतं?
बघा, आरोप झाले, प्रत्यारोप देखील झाले, परंतु माझ्या कुठल्याच आरोपाला कपिल पाटील हे उत्तर देऊ शकले नाही, कारण तेही त्यांनाही स्वतःला कल्पना आहे की दहा वर्ष ते निष्क्रियपणे राहिलेले आहेत. कुठलंही काम डेव्हलपमेंटचं, मग तो पाण्याचा विषय असेल, टोरंटोचा असेल, आरोग्याचा विषय असेल, शैक्षणिक विषय असेल, एम्प्लॉयमेंटचा विषय असेल, सर्वच विषयात सर्व क्षेत्रात ते अपयशी ठरलेले आहेत. आणि म्हणून ते कुठल्याही प्रकारचं उत्तर, अनेक आपण क्लिप पाहिल्या असेल की पत्रकारांवर देखील ते भडकत होते. कोणी विचारलं तुम्ही एक्झॅक्ट कुठला प्रोजेक्ट या लोकसभा क्षेत्रात आणला, तर ते उत्तर देऊ शकले नाही, फक्त ना फक्त भडकत होते. म्हणून अशा प्रकारचं आरोप किंवा प्रति प्रत्यारोप जे झाले ते अशा प्रकारचे सगळे होऊन गेले. परंतु आत्ता मी जनतेला आव्हान करेन की आता ही खरी वेळ आहे आणि ह्या वेळेस आपण आपला मतदानाचा हक्क बजावा. परिवर्तन अटल आहे आणि जेव्हा जेव्हा या देशावर संकट आलेलं आहे तेव्हा आपण सगळेजण, प्रत्येकजण एक जबाबदारीने, एक देशाचा जबाबदार नागरिक म्हणून आपण वागत आलेलो आहे. संविधानाने आपला एवढा मोठा हक्क दिलेला आहे आणि हे संविधान कुठल्याही परिस्थितीत अबाधित राहिलं पाहिजे आणि म्हणून आपण सर्वांनी मतदान करावं, मतदानात सहभागी व्हावं आणि संपूर्ण हिंदुस्थानात इंडिया आघाडीला प्रचंड बहुमताने विजयी करावं, अशा प्रकारचं आवाहन आणि विनंती मी सर्व मतदार बंधू भगिनींना करतो.
आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.